नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, आज ना पोहे ना सकाळी मी भिजायला ठेवलेले, तर त्याचं काय पोहे बनवलेच नाही आहे तिखटवाले. तर म्हणलं फेकून देण्यापेक्षा आहे ना त्याचं थालीपीठ बनवावं. तर आता त्याला पाण्यामध्ये बघा पाणी टाकले त्यामध्ये आणि भिजवले परत एकदा, म्हणजे मळायला सोपं जाईल. तर बघा अजून काय काय टाकणार आहे त्यामध्ये. बेसन पीठ आणि हे गव्हाचं पीठ आहे. तर कांदा, कोथिंबीर, अद्रक लसण मिरच्या पेस्ट, हळद, कोबी खेसून घेतलं. आता हे सर्व एकत्र करून घेऊया, मळून घेऊ आपण. असं सगळं कुचकरून घ्यायचं सगळं, म्हणजे हे पीठ बीट मिक्स होईल यामध्ये. बघा असं. आता हे ही केलं आहे, यामध्ये हे सगळं टाकूया आपण, टाकूया बघा. तर सगळं एकजीव करून घेऊया आपण. बघा सगळं एकत्र केलं एकजीव. 5-10 मिनिट ठेवते आता, म्हणजे मग बनवाय घेते. बनवाय घेतलं, पाण्याचा हात लावायचा असं बारीक बारीक करून घ्यायचं. तर बघा आता हे घ्यायचं असं. त्याला झाकून ठेवायचं. तर बघा आता पलटी करूया आपण. इकडून बी तेल टाकून 5-10 मिनिट झाकून ठेवूया परत. पडले आता मागणं बघूया भाजले का. तर बघा मस्त भाजले आहे, दोन्ही साईडने भाजलेले आहे. काढून घेऊया आपण त्याला. बघा काढून ठेवूया आता. आता हे सगळं असंच बनवून घेऊया आपण सगळं. तर बघा झाले ती. बघा ही दोडक्याची चटणी बनवली आहे आणि मिक्स मटकीचं कालवण आहे, त्यासोबत खाणारे मस्त लागल. बघा बनवून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा व्यवस्थित, मस्त लागतात खायला. टेस्टी बी आहे ती. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे बनवते मी. आणि जेवणाची बी असते ती, त्याला बी लाईक करा माझ्या.